Good morning. 7 वाजलेत. आता उठून आवरायचं आहे आणि मग जायचं आहे तिकडच्या घरी. त्या अगोदर चहा, नाश्ता, जेवण सगळंच आहे. आईचं आवरलं की मग तिकडे जाणार. चला आता आवरूया. सगळे कामं आवरलेत, फक्त आता बाकी आहे आंघोळ करायची. ते आवरले की मग जाऊ तिकडच्या घरी. आणि आज सकाळपासून पावसाने जाम हालत बेकार केली. भरपूर आहे पाऊस. त्याच्यामुळे म्हटलं आता आईला एवढ्या थंडीत आंघोळ घालण्यापेक्षा म्हटलं नंतरच करू, तिचं आवरू, दुपारी जरा ऊन पडलं तर. चला आता आपलं आवरू आणि जाऊ तिकडे. 15 दिवस झाले असतील, हार्डली 15 दिवस झाले असतील हे सगळं साफ केलेलं आहे. 15 दिवसात पुन्हा एवढं रान जमा झालं, उगवलं आहे. पण तेच बघा ना, हे लॉन लावलं आहे ते वाढायला वेळ लागतो आहे, पण हे जंगली रान जे आहे लगेच वाढलं आहे. यात मासे पण सोडलेत मी थोडे असेच. अजून जरा गप्पी मासे सोडायचे जेणेकरून मच्छर होणार नाही यात. छोटंसं फाउंटन बसवलं आहे, पण आता ऊन नाही आहे तर तो थोडासा वर्क होत नाही आहे, कारण तो सोलारवर आहे. ही थोडीशी फुलं फुलतात आता सध्या. याचं फुलं येणं बंद झालं आहे आणि याला द्यायचं आहे शेप, त्याच्यामुळे हे दोन बाजूला केलेत. मधले आता हे पॉईंट काढून टाकणार आणि हे दोन पॉईंट हार्ट शेपमध्ये बनवणार आहे.
आवरलं आहे आपलं सगळं. आता पहिलं एक शूट आहे, ते छोटंसं एक शूट आहे, ते करायचं आहे आणि त्याच्यानंतर जायचं आहे घरी. चला पहिलं शूट करूया आणि मग जाऊ घरी. 4-5 दिवस झाले मळली आहे सगळी, पण हिला साफ करायला वेळ नाही सध्या. वेळ नाही म्हणण्यापेक्षा पाऊसच एवढा आहे ना की धुतली तरी 2 दिवसात खराब होणार आहे ती, त्यामुळे वॉश नाही केली. चला जाऊया आणि तिकडूनच मग जाऊ घरी. इथेच आमचं घर आहे. हे आहे विद्या मंदिर नारकरवाडी कोकिसरे शाळा. इथे बाईक लावली, सध्या बंद शाळा असल्यामुळे इथे लावू शकतो. आणि इथून आपलं इथे समोर.
तिकडचं काम आवरलं, आता आपण आलोय घरी. चला आता आरती असेल तर आरती करू. ऑलरेडी 2 वाजून गेलेत, आरती झाली असेल कदाचित. चला बघू. कुठे गेलेला? हां,
तो रेग्युलेटर लावायचा म्हटलं तर ठीक.
त्यांच्याकडे पकड
कोड
पकड झालीच नाही तयार ती. सू हा नाराज काय? कुठे गेला मालक? मालक कुठे गेले?
WD
आता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उपशेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो वरा, ऋणझुन तीनु पोरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदन, रळसोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लवथवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून आजळ निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण शितिकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उन्मावे गाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी दैती सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित हळहळ जे उठले, हेत्वा आशुरपणे प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव.
जेवण झालं, आरती झाली, जेवण झालं, गायचं पान देऊन झालं आहे. आता आपण चाललो आहे घरी, कारण आईला जेवण इकडनंच घेऊन जातो मी रोज हल्ली प्रसादाचं. बघू जमलं तर शेवटच्या दिवशी आईला घेऊन येणार. आईला जेवायला वाढलं आहे खीर आणि थोडंसं जेवण घेऊन आलो आहे, कारण प्रॉब्लेम असा आहे की ती भात जेवायला बघत नाही, मग चपाती भाजी आणि गोड काहीतरी घेऊन येतो. कुठे गेलेली? बाथरूमला गेलेली. चल वाढले जेवायला. हा चपाती भाजी आहे, तुला भात नको ना? म्हणून आज म्हटलं नको, रोज राहतो भात. डब्यात खीर आहे, गरम आहे. हां, हळूहळू ग्लास लांब ठेव. एक एक कर, एक एक कर, हळूहळू कर. हां, मी पण देतो, पण त्याची त्याला सवय व्हावी म्हणून हळूहळू तिच्याकडनंच करून घेतो आहे. कारण डॉक्टर पण तसंच बोलले, तिची कामं तिला करू द्या तरच ती व्यवस्थित होऊ शकते. आणि तिला काम दिलं पाहिजे, सतत तिने हालचाल केली पाहिजे आणि थोडं छोटी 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 कामं दिली पाहिजेत. त्याच्यामुळे आता हळूहळू थोडं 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 तिला काम देतो, तिच्याकडनं थोडं थोडं करून घेतो. सध्या तुम्हाला असं दिसत असेल सगळं, कारण आत्ताच फ्लोअर चेंज करून झाला आहे आणि हे सगळ्या म्हणजे घरातल्या थोडा अदलाबदल करून घेतली, म्हणजे दरवाजे डोअर जे होते आणि एक पण घरात अशी रूम नव्हती जी अशी प्रायव्हेट होती. त्याच्यामुळे हा इकडे बेडरूम केला, तिथे तो एक बेडरूम केला इथे, आणि इकडे देवघर केला. म्हणजे जे जुनं घर होतं तेच थोडंफार रिन्युएट केलं आहे. आता पावसाळा असल्यामुळे कलर काम केलं नाही आहे, त्याच्यामुळे हे पॅचेस वगैरे आता सगळे सध्या दिसत आहेत. पावसाळा कमी झाला की सगळं कलर काम केलं की आतमध्ये फर्निचर वगैरेचं काम करून घेईल, मग हे सगळं व्यवस्थित दिसेल. फिटिंगचं काम पण आहे. हा इकडे जिनावरती केलं आहे. हा पहिला डोअर इथे एक होता, तिथे एक होता. हे सगळं म्हणजे किचकट होतं सगळं, त्याच्यामुळे आता ते सगळं सुटसुटीत 3 रूम केले वेगळे. हे सामान आता सुद्धा कामाचं सामान चालू आहे म्हटल्यावर हे कामाचं सगळं सामान इथं पडलेलं आहे. आणि हे आमचं सध्या काय काय चाललं आहे ते. आणि वरती थोडक्यात म्हणजे छोटासा स्टुडिओ टाईप वरती करणार आहे, एक प्रायव्हेट रूम. आणि बाकीचं हे इकडे ह्याच रूमला अटॅच टॉयलेट बाथरूम करून घेतलं आहे. म्हणजे थोडक्यात मास्टर बेड झाला. ह्या साईडला वॉशरूम, वरती छोटा स्टुडिओ, इथे एक छोटा बेड या फुल साईज बेड जे काय असेल ते, आणि इकडे वॉर्डरोब.
ग्लास इकडे, इथे एक मिरर लावेन आणि छोटे छोटे कप्पे करून घेईन इथे. खरं तर हा रूम आईसाठी केलेला, म्हणजे अटॅच टॉयलेट बाथरूम. पण काय झालं, इथे तिला ज्यावेळी शिफ्ट केला त्यावेळी ती थोडं थोडं बाचकायला लागली. म्हणजे तिला ह्या बाथरूमची सवय होती, जो इकडे या साईडला आहे त्याची तिला सवय होती. त्यामुळे तिथे ती रात्री झोपेतनं अचानक उठली की ती थोडं बाचकायची. तिच्यामुळे पुन्हा मग आईला इकडे शिफ्ट केला. आता काय झालं आहे, हे कपाट आणि हे सगळं अडचण झाली, कारण का वॉशिंग मशीन जागा ह्या साईडला आहे. जो इकडचा जुना टॉयलेट होता तो बंद केला आणि तिथे आता वॉशिंग मशीन ठेवायचं आहे. तो बाथरूम अटॅच टॉयलेट आहे आतमध्ये, कमोड वगैरे. मग हे आतमध्ये शिफ्ट होईल, ही जागा रिकामी होईल, पलीकडे देवघर तयार होईल. सगळं एकदमच करता येत नाही, त्यामुळे थोडं थोडं चाललं आहे. आणि बैठकीची व्यवस्था इथे आहेच. हे बघा, हे इकडचं सगळं काढून टाकलं, म्हणजे बेड वगैरे छोटे आतमध्ये घेतले. इथं थोडंफार काम आहे बाकी. तर ते झालं की बाईकचं त्या भागात, एवढ्या भागात बाईकचं एक पार्टिशन तिकडे करून टाकणार. मग हा इथे बैठकीची खोली आणि अंगण पुढे तयार होईल. न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणझुन तीन पोरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाही सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय. हा, बाहेर जा, बाहेर जा, बाहेर जाऊन बघ, बाहेर जाऊन बघ.
हो, आबा तयार झालो ना, रात्री ड्युटी.
नाईट रिक्षावाले.
सावंतवाडी. रिक्षा स्टँडवर. आता मी तर बॅच लावतो.
एक बॅच लावलं, काम झालं.
मी म्हटलं मॅक्सचे मग
बघ, सेम टू सेम झालं नाही बघ.
फुल फुल नाईट रिक्षा चालवणार तो.
मुंबईच्या रिक्षावाल्यांचा.
मुंबईचं नाही, वाडीचं असतं.
वाडीचं, बॅच
बॅच असतं, बॅच लावायचं.
बिल्ला असतो तो.
बॅचवाला असेल तर तुम्ही कॉन्फिडेंटली बसू शकता.
चला, जेवण झालंय, आईसाठी डबा पण घेतलाय, जाऊया घरी.